रोटरी क्लब जागतिक स्तरावर सामाजिक आणि देशसेवात्मक कार्यासाठी परिचित आहे. आता आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतातील रोटरी क्लबमध्ये तरुणाई लक्षणीय संख्येत असल्याची माहिती रोटरीचे international director flight lieutenant KP. Nagesh यांनी दिली. शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सिंह खुराणा यांनी रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3030च्या प्रांतपाल पदाची सूत्रे रविवारी सकाळी झालेल्या समारंभात ग्रहण केले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur शहरातील आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागास कुटुंबातील विद्यार्थ्यांकरिता विज्ञानाचे भांडार खुले करणारे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयी सुविधायुक्त असे विज्ञान केंद्र लवकरात लवकर निर्माण करावे, अशी सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांना दिली.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना रेल्वे विभागातून नोकरीवरून काढल्याच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटातर्फे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांना घेऊन डीआरएम ऑफिसमध्ये धडक दिली. यावेळी सफाई कर्मचारी आणि कार्यकर्त्यांनी डीआरएम कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन सोबतच मागण्या पूर्ण करण्याची घोषणाही दिल्या. जोपर्यंत नोकरी पुन्हा बहाल होत नाही, तोपर्यंत आंदोलन असे सुरू राहील, असे सुद्धा आंदोलनकर्त्यातर्फे सांगण्यात आले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
आज नागपूर जिल्ह्यातील 428 आपले सेवा केंद्र संचालकांनी काम बंदची हाक दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा आपले सेवा केंद्रावर परिणाम आणि कामाचा भार वाढला, मात्र कमाई शून्य असल्याने आम्ही कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करणार, असा सवाल करीत आंदोलन करण्यात आले. आज आपले सेवा केंद्र संचालक संघटनेतर्फे नागपूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन तोडगा काढण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी संघटनेतर्फे आंदोलन देखील करण्यात आले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
मुंबईसह महाराष्ट्राच्या विविध भागात होणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका सर्वसामान्यांनाच नव्हे तर लोकप्रतिनिधींनाही बसत आहे. अधिवेशनासाठी विधानभवनाकडे निघालेले अनेक आमदार व मंत्री रेल्वेत अडकले. आज राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांचाही समावेश आहे. पाटील विदर्भ एक्सप्रेसने मुंबईत येत होते, पण पावसामुळे रेल्वे अर्थातच थांबल्यामुळे ते चक्क रुळावरून पायी जाताना दिसून आले. यासंबंधीचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Narkhed येथील एमआयडीसीमध्ये जागा नसल्याने काही उद्योग येऊ शकत नाही. त्यामुळे येथे नवीन एमआयडीसीची मागणी होत होती. यासाठीचा प्रस्ताव तयार करून राज्य शासनाकडे सादर करण्यात आला होता. अनेक वेळा अधिवेशनात सुद्धा या भागाचे आमदार अनिल देशमुख यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. नुकत्याच झालेल्या हाय पॉवर कमिटीमध्ये नरखेड येथील एमआयडीसी फेज 2ला मान्यता देण्यात आली असून जवळपास 154.44 हेक्टर जमीन खरेदी करण्यात येणार आहे. सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही मंजुरी मिळाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी दिली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
बीमारी से आझादी या प्रकल्पांतर्गत आजपर्यंत शेकडो निशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. याचप्रमाणे रविवारी 7 जुलैला 551 निशुल्क महाआरोग्य शिबिर मोहन नगरात आयोजित करण्यात आले होते.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
पनवेलहून ठाण्याला जात असताना बेलापूर सीबीडी रेल्वे स्थानकात येताना एक महिला घसरून पडली. रेल्वेचा पहिला महिला डबा तिच्या अंगावरून गेला. त्यामुळे प्रवासी आणि रेल्वे प्रशासनामध्ये घबराट निर्माण झाली. मात्र रेल्वे आणि पोलीस प्रशासनाने काही वेळातच गाडी हटवून त्यांचे प्राण वाचवले. मात्र महिलेचे दोन्ही पाय वाचू शकले नाही.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठान नागपूर तसेच भाजप नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुधाकर कोहळे यांच्या संकल्पनेतून दक्षिण नागपुरात सेवा पर्वचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून निशुल्क नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी असंख्य लोकांनी या निशुल्क शिबिराचा लाभ घेतला. शिबिराचे आयोजक माजी आमदार सुधाकर कोहळे यांनी जनतेच्या सेवेकरिता शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगितले आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून शुल्कात 60% वाढ केली आहे. विद्यापीठाने सोमवारी या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे. हे सुधारित शुल्क फक्त सत्र 2024-25 मध्ये पहिल्या सत्रात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना लागू राहतील.